आजची जी रेसिपी आहे ना, तुम्हाला सगळ्या रेसिपीपेक्षा खूप आवडणार आहे. झटपट होते, कमी साहित्यात आणि पौष्टिक ड्रायफ्रूटनं भरलेली आणि प्रत्येकाच्या होटावर येतेच ती म्हणजे काय हो, रबडी. रबडी करायला आपण काय करतो, दोन ते तीन तास ना गॅस चालवतो आणि त्या गॅसवर दूध आटवून तयार केली जाते ती घटसर अशी रबडी. पण हीच रबडी तितकंच दूध किंवा थोडंसं आटवून एकदम घटसर दाटसर आणि चवीला अगदी रबडीसारखी लागणारीच, म्हणजे रबडीच हो, तर तयार करणार आहोत झटपट अशी आपण घरच्या घरी छान मस्त फ्लेवरची ड्रायफ्रूट्सने भरलेली अशी ही रबडी क तयार कशी केली बरं का मी, खूप सुंदर झालती. अगदी बघा झटपट पंधरा ते वीस मिनटं हे लागलं मला तयार करण्यासाठी. तर तयार केली होती रेसिपी लगेच झटपट वही पेन असेल तर लिहून घ्यायची किंवा सेव्ह करून ठेवा. तर त्यासाठी घेतलं आहे भरपूर असं साहित्य, एकवर एकवर तुम्हाला सांगणारच आहे. एक लिटर दुधापासून एक लिटर एवढीच रबडी तयार केली आहे. रबडी केल्यानंतर एक लिटरची पावशेर अशी झाली नाही, तितक्याच प्रमाणामध्ये ही तयार झाली आहे. जास्त आटवायची गरज नाही, गॅस पुढं उभा राहायची गरज नाही, झटपट आणि दाटसर रबडी मस्त जोरातच बरं का, आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की हो. तर कढई ठेवली आहे गरम करायला, थोडंसं पाणी शिपडू घ्यायचं म्हणजे दूध खाली लागत नाही बरं का. कमी म्हणजे आपण गॅस बारीक करून इकडं तिकडं जरा गॉसिप करायला गेलो की तर इथं दूध उकळून घ्यायचं पहिल्यांदा. दूध उकळताना मी तर हलवायचं सुद्धा काम होतं आणि काय करायचं, दूध उकळायला ठेवायचं एक साईडला आणि दुसऱ्या बाजूला घेतलं आहे मी ड्रायफ्रूट्स. तर इथं घेतलं आहे बदाम घेतले आहेत, पंपकिन चे सीड्स असतात ते घेतले आहेत, सूर्यफुलाची सीड्स घेतले आहेत, विलायची घेतली आहे. सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं दोन ते तीन मिनटं, म्हणजे गरम करून घ्यायचं, म्हणजे करकरीत असं मिक्सरमध्ये बारीक होतं, पीठ होतं त्याचं तयार फ्रीजमध्ये असल्यामुळे, किंवा तुमच्याकडे बाहेर असेल तर असंच बारीक करून तुम्ही त्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालतं. खूप छान फ्लेवर देतो, पोटामध्ये जात आहे तर पौष्टिक जाऊ दे ना. काय होतं, केमिकलनं भरपूर असलेली रबडी आपण खातोच की, पण घरच्या घरी अशी तयार केलेली नक्कीच ट्राय करा बरं का माझ्या पद्धतीनं. तर आपण सर्व साहित्य भाजून घेतलं आहे ड्रायफ्रूट्स, आणि कुठले तुम्हाला ड्रायफ्रूट घरामध्ये अवेलेबल असतील, ब काजू म्हणा, कुठले अक्रोड वगैरे, ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालेल बरं का, खूप सुंदर लागते. त्या घरामध्ये आहेत ना ते मी इथं ड्रायफ्रूट घातले आहे. त्या ड्रायफ्रूट थंड झालेले मिक झालेले मिक्सरच्या जारमध्ये घालून त्यामध्ये दोन ते तीन चमचे मिल्क पावडर घातले आहे, त्याबरोबरच बारीक होतं आणि दुधामध्ये गाठीसुद्धा होत नाहीत, त्यासाठी मी इथं घातलं आहे. आणि दूध आणि थोडंसं घटसर होण्यासाठी मी इथं घेतलं आहे एक चमचा कस्टर्ड पावडर. मी तुम्हाला पहिल्यांदाच दाखवलं होतं कस्टर्ड पावडर. ते आता दुधामध्ये छान असं कोमट दुधामध्ये ते एक चमचा कस्टर्ड पावडर मिक्स करून घेतले आहे. दूधसुद्धा त्यामुळे घटसर होतं आणि कस्टर्ड पावडरीनंच मेन असं त्या क रबडीला चव येते बरं का. तर आता हे आपण कस्टर्ड पावडरने घालून ना थोडंसं एक दोन ते तीन मिनटं उकळी मारून घेतले आहे आणि दोन तीन मिनटं उकळी मारल्यानंतर दूधसुद्धा घटसर झालं आहे.
आणि दुसरी प्रोसेस आहे ती ती आहे ती आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते बारीक करून घेतलं होतं ना मिल्क पावडर वगैरे घालून, ते सुद्धा घालून घ्यायचं. घालताना व्यवस्थित एक जण मिक्स करायचं आणि दुसरी जण घातलं तरी चालतं, म्हणजे त्यामध्ये ना गाठे होत नाहीत, म्हणजे ज्या पद्धतीने पिठल्याश होतात ना तशा पद्धतीने होतात, ती मात्र काळजी घ्यायची. आणि आपण झटपट का म्हणतो बरं का ही रबडी झटपट होण्यासाठी, त्याचं एक तिसरं कारण तर तुम्हाला सांगते. इथं घेतलं आहे ब्रेड. ब्रेड ब्रेडमुळं काय होतं, दूधसुद्धा आटलं जातं, म्हणजे आटून घेतल्यासारखं होतं. रबडी आहे ते एकदम घटसर होते आणि म्हणजे जास्तसुद्धा दूध आपल्याला आटवायला लागत नाही. त्यामुळे इथे मी चार ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात, बाजूचे कट आहे ते मारून घ्यायचे, काळ्या कलरचे जे आहेत ते काट असतात ते काढून घ्यायचे आणि हे आहे ते मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचं, म्हणजे ह्याची पीठ करून घ्यायचं. तर इथं आपण दूध आटवत आहे. दूध आटवताना हलवत म्हणजे आपण पळीना हलवायची थांबायची नाही, नाही तर दूध खाली लागण्याची शक्यता असते, कारण दूध आहे ते घटसर झालं असतं आणि करपण्या करपलं की विषय संपला, दूध आहे ते आपलं टाकून द्यावं लागणार आहे. त्यामुळं पळी हलवायची अजिबात थांबायचं नाही. तर हे आपण ब्रेड घालूनसुद्धा हे तर आता हलवत आहे आणि ब्रेड घातलं की लगेचच ह्याचा कायापालट होतो आणि घटसरपणा इथं जाणवत आहे बघा. तर म्हणूनच म्हणलं पंधरा ते वीस मिनिटात तुमच्या घरामध्ये सुद्धा दूध कमी आटवता ही रबडी तयार होते आणि रबडी खायला द्यायची आणि नंतरच ह्याची रेसिपी आहे ती सांगायची बरं का. कारण की ही रबडी ना तुम्हाला अगदी दुकानात मिळते आहे ना, केमिकल केमिकलनं भरपूर अशी केली जाते ना, त्याच पद्धतीने चवीला जबरदस्त घरच्या घरी ड्रायफ्रूट्स घातलेली, कमी दूध आटवलेली ही रबडी तयार केली आहे. हे तर आता काय करायचं, पाच मिनटं आपण ब्रेड घालून ना मस्त असं उकळी मारून घ्यायची, हाय लो मीडियम अशी फ्लेम करून, कारण की हे उत्तू तर जात नसतं हे आपल्याला माहिती आहे. आणि पळी आहे ती हलवायची बंद करायची नाही, म्हणजे खाली लागत नाही. तर घटसर अशी झाली आहे. पाच मिनटं उकळी मारल्यानंतर आटली आहे बरं का, असं म्हणजे कसं कस्टर्ड पावडरने आटलं जातं, घटसरपणा म्हणजे दाटसरपणा येतो, त्यामुळे इथं तुम्हाला आटल्यासारखं दिसत आहे. नंतर आपल्या आवडीनुसार साखर घालायची कमी जास्त प्रमाणामध्ये. आणि तुम्ही ही रबडी आहे ती फ्रीजमध्ये ठेवून खाली तरी चालते, गरम गरम खाली तरी सुद्धा चालते. तर आमच्या सासऱ्यांनी गरम गरम चपाती आणि गार थंड झालेली रबडी खाल्ली आहे. आणि ही रबडी ज्यांना ज्यांना दिली आहे त्यांना वाटलं मी विकत आणली आहे. आता ही व्हिडिओ बघून ना त्यांना कळणार आहे की मी रबडी घरात तयार केली आहे. देतानाच मी ह्याच्यामध्ये दिलती, जे पॉट असतो ना त्यामध्ये दिलती, रबडीमध्ये देतात त्या पद्धतीने. त्यामुळे माझं इथं भांडं फुटलं आहे, घरामध्येच मी रबडी केली आहे आणि खूप सुंदर झाले. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने रबडी तयार केला, खूप सुंदर होते, छान होते. आणि ज्यांना गोड खायचे लवर आहेत त्यांनी तर ही रेसिपी सेव्ह करून ठेवा आणि केल्यानंतर मला कमेंट करून करायला अजिबात विसरायचं नाही. माझ्या व्हिडिओ आहेत ते अगदी साधी सिंपल असतात आणि प्रत्येकजण खाऊन म्हणतं बरं का, सोनाली ताई खूप भारीच की गं. आणि नक्कीच जाता तास सबस्क्राईब मात्र करायला विसरायचं नाही आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.